1 जून, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 13वा, प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 421 पासून पुढे. होईन गुरुचे आसन, अलंकार परिधान, चंदनादी होईन उपचार ते. मीची होईन सुवारू, ओगरीन उपहारू, आपण पे श्री गुरु ओवाळीन. जे वेळी देव आरोगिती, तेव्हा पांती करू मीची पांती. मीची होऊनी पुढती देईन विडा. ताट मी काढीन, सेजे मी झाडीन, चरण संवासन मीची करीन. सिंहासन होईल आपण, वरी गुरु ते करुती आरोहण. होईन पुरेपण वोळगेचे, श्री गुरूंचे मन जया देईल अवधान. तो मी पुढा होईन चमत्कारू. तया श्रवणाचे अंगणी, होईन शब्दांचिया औक्षहिनी, स्पर्श होसीन घासणी अंगाचिये. श्री गुरूंचे डोळे अवलोकने स्नेहाळे, पाहती तिये सकळे होईन रूपे. तिये रसने जो जो रुचेल, तो तो रसू म्या घेईजेल, गंधरूपे कीजेल घ्राण सेवा. एवं बाह्य मनोगत श्री गुरु सेवा समस्त, वेटाळीन वस्तू जात होऊनिया. जव देह हे असेल, तव ओळगी ऐसी कीजेल, मग देहांती नवल बुद्धी आहे. ये शरीरीची माती, मेळवीन तिये क्षिती, जेथ श्रीचरण उभे ठाती श्रीगुरूंचे. माझा स्वामी कौतिके, स्पर्श जती जिये उदके, तेथ लया नेईन निके आपी आप. श्री गुरु ओवाळी जती, का भुवनी जे उजळीती, तया दीपांचिया दीप्ती ठेवीन तेज. चौरी हन विजना, तेथ लयो करीन प्राणा, मग अंगाचा वोळंगना होईन मी. जिये जिये अवकाशी, श्री गुरु असती परिवारेसी, आकाश लया आकाशी नेईन तिये. परी जितू मेला न संडी, निमेषु लोका न धाडी, ऐसेनी गणावया कोडी कल्पांचिया. ते तुलेवरी दिवसा, जयाचिया मानसा, आणि करुनिया तैसा अपारु जो. रात्र दिवस नेने, थोडे बहु न म्हणणे, मनी याचेनी दाटपणे सांजा होय. तो व्यापारू येणे नावे, गगनाहून थोरावे, एकला करी आघवे एकेची काळी. हृदय वृत्ती पुढा, आंगची घे दवडा, काज करी होडा मानसेसी. एखादिया वेळा श्री गुरुचिया खेळा, लोण करी सकळा जीविताचे. जो गुरु दास्य कृशू, जो गुरु प्रेमे सपोषू, जो गुरु आज्ञे निवासू आपणीच जो. जो गुरु कुळे सुकुलीनू, जो गुरु बंधू सौजन्ये सुजनू, तो गुरु सेवा व्यसने सव्यसनू निरंतर.
गुरु संप्रदाय धर्म तेची जयाचे वर्णाश्रम, गुरु परिचर्या नित्यकर्म जयाचे गा. गुरु क्षेत्र गुरु देवता गुरु माता गुरु पिता, जो गुरु सेवे परता मार्गुनेने. श्री गुरूंचे द्वार ते जयाचे सर्वस्व सार, गुरु सेवका सहोदर प्रेमे भजे. जयांचे वक्र वाहे गुरुनामाचे मंत्र, गुरु वाक्या वाचून शास्त्र हाती न शिवे. शिवतले गुरुचरणी भलतेसे हो पाणी, तया सकळ तीर्थे आणि तीर्थे त्रैलोक्येची. श्री गुरूंचे उशिटे लाहे जे अवचटे, ते तेने लाभे विटे समाधीसी. कैवल्य सुखासाठी परमाणु घे किरीटी, उधळती पायापाठी चालता जे. हे असो सांगावे किती, नाही पारू गुरुभक्ती, परिगा उत्क्रांतमती कारण हे. जया ये भक्तीची चाड, जया ये विषयीची कोड, जे हे सेवे वाचून गोड नमनी काही. तो तत्वज्ञानाचा ठावो, ज्ञाना तेनेची आवो, हे असो तो देवो ज्ञानभक्तो. गुरुचे अलंकार, आसन, वस्त्र, चंदनादी सर्व वस्त्र मीच होईन, त्यांचा आचार्य मी होईन, त्यांना उपहार मीच घालीन व मीच त्यांची पंचारती करेन, असे श्रीकृष्ण अर्जुनास भक्ताचे लक्षण सांगतात. ते भोजन करतील तेव्हा त्यांच्या पंक्तीचा लाभही मीच घेईल व भोजनानंतर पुढे होऊन मीच त्यांना विडा साहित्य देईल. भोजनानंतर श्रीगुरूचे ताट मीच काढेल, त्यांचे अंथरूण मीच तयार करेल व त्यांचे पायही मीच चेपेल. त्यांचे सिंहासन मी स्वतः होईल, मग त्यावर गुरु चढून बसतील अशी त्यांची संपूर्ण सेवा मीच करेल. श्री गुरूंचे लक्ष ज्या गोष्टीकडे जाईल त्या गोष्टींच्या रूपाने त्यांना कल्पना नसताना मीच पुढे उभा राहील. त्यांच्या मुखावाटे घडणाऱ्या श्रवणरूपी अंगणात मी असंख्य शब्द समुदाय बनेन व ते जेथे विश्रांतीसाठी अंग टाकतील ते ठिकाण मीच होईल. श्री गुरूंची कृपाळू दृष्टी ज्या ज्या पदार्थाकडे वळेल त्या त्या पदार्थाची रूपे मीच होईन. त्यांच्या जिभेला जो जो पदार्थ रुचेल तो तो रस मी होईन व सुगंध रूपाने त्यांच्या नाकांची सेवासुद्धा मीच करील. याप्रमाणे श्रीगुरूंची सर्व प्रकारची बाह्य सेवा करून त्यांना लागणाऱ्या सर्व वस्तू मीच होऊन व्यापीन. हा देह पडेपर्यंत अशी सेवा करीनच, पण देहपातानंतर ती सेवा व्हावी अशी माझी नवल वाटावी अशी बुद्धी आहे. या शरीराची झालेली राख मी त्या जमिनीत मिसळून घेईल की जेथे माझे गुरुराज उभे असतील. ज्या पाण्याला माझे स्वामी स्पर्श करतील त्या पाण्यात माझ्या शरीरातील पाण्याचा भाग पंचमहाभूतापैकी मी मिळवून टाकीन. माझ्या शरीरातील तेजाचा अंश मी त्या तेजोमय दीपामध्ये मिळवीन की ज्याच्यायोगे माझ्या गुरूंची आरती सुरू असेल आणि जे माझे गुरूंचे मंदिरात प्रकाश करतील. चौरी अथवा पंख्याने जो वारा माझ्या गुरूंच्या अंगाला स्पर्श करीत असेल त्या वायूमध्ये माझ्या प्राणवायूचा लय करील.
ज्या आकाशात श्री गुरु परिवारासह राहत असतील त्या आकाशात माझे शरीर लयाला नेईल, परंतु जिवंतपणी अथवा मेल्यावरही मी गुरूंची सेवा सोडणार नाही किंवा लोकांना त्या क्षणभरसुद्धा भाग घेऊ देणार नाही आणि अशी सेवा मी अनेक कल्प करीत राहील. अशा प्रकारचा ज्याच्या मनाचा निर्धार आहे व ज्याने अशी अपार सेवा केली आहे तो गुरुसेवेला रात्रदिवस अगर थोडीफार वगैरे काही जाणत नाही आणि तशाच जर स्वामींनी काही आज्ञा केली तर त्या आज्ञेने तो ताजा तवाना होतो. श्री गुरूंची सेवा म्हटली की तो आकाशापेक्षाही मोठा होऊन एकटाच सर्व कामे एकेवेळी करतो. त्यांच्या सेवेसाठी मनोवृत्तीच्याही पुढे शरीराची धाव असते. जणू त्यासाठी मन व शरीर यांची शर्यत चालू आहे. एखाद्या वेळी श्री गुरूंच्या लीलांसाठी, खेळांसाठी त्यावरून आपले जीवन सर्वस्व ओवाळून टाकतो. गुरूंचे दास्य करून देह झिजवणारा हा त्यांच्या प्रेमाने पुष्ट असतो व त्यांच्या आज्ञेने स्थान नेहमी स्वतःच असतो. आपल्या गुरूंच्या कुलामुळे स्वतःला उत्पन्न कुलोत्पन्न मानतो. गुरुबंधू सौजन्याने सृजनता सिद्ध मानतो व ज्याला गुरुसेवे वाचून नित्य दुसरे व्यसनच नसते. गुरूंच्या संप्रदायाच्या धर्माचे पालन करणे हीच ज्याची वर्णाश्रम क्रिया असते आणि जो गुरुसेवा हेच आपले नित्यकर्म समजतो. ज्याचे गुरु हेच क्षेत्र व देवताही तेच, माता पिताही तेच असतात. ज्याला गुरुसेवे वाचून दुसरा मार्गच माहीत नसतो. श्री गुरूंचा उंबरठा हेच जो आपले जीवन सर्वस्व मानतो व जे गुरुसेवक असतील त्यांच्याशी ते आपले असंख्य भाऊ आहेत अशा प्रेमाने वागतो. ज्याच्या मुखाला अखंड अखंड गुरुनामाच्या उच्चार मंत्राचा छंद आहे तो गुरूंच्या आज्ञे वाचून तो दुसरे कोणते शास्त्र जाणत नाही. ज्या पाण्याला गुरूंच्या चरणाचा स्पर्श झाला आहे ते कोणते असले तरी सर्व तीर्थांचे सार आहे असे समजतो. श्री गुरूंच्या उष्ट्याचा लाभ झाला असता त्या लाभापुढे समाधी खूप काही तो तुच्छ मानतो. श्री गुरु चालू लागले म्हणजे वाटेत उडणारे त्याच्या चरणांचे मातीचे कण जो आपल्या मस्तकावर धारण करतो व या योगे आपल्याला कैवल्य सुखाचा भागीदार मानतो. आता हे पुरे, याचे किती वर्णन करणार? त्याच्या गुरुभक्तीला अंतच नसतो व हा विषय लांबवला जाण्याचे गुरुभक्तीच कारण आहे. गुरुभक्ती हे ज्याचे ध्येय, तिचेच त्याला प्रेम व तिच्याशिवाय ज्याला दुसरे काही गोड लागत नाही तो तत्वज्ञानाचे माहेर, ज्ञानाची मूर्ती अथवा शोभा फार काय सांगावे. परमेश्वर तो हाच व ज्ञानाचा खरा उपासक अथवा ज्ञानही ज्याची उपासना करते तो हाच, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.